एका क्षुल्लक कारणावरून बायकोशी भांडण झालं होतं. तो घरातून वैतागून बाहेर पडला. मनात विचार आला, कधीच ना कधीच बोलणार नाही या भांडकुदळी बाईशी. काय समजते स्वतःला? सतत कुरकुर, जगूच देत नाही माणसाला. चप्पल घातली आणि जवळच्या टपरीवर गेला. एक कप चहा मागवला आणि समोरच्या स्टुलावर बसला. तेवढ्यात मागून आवाज आला, इतकी थंडी असताना चहा प्यायला घराबाहेर आलात? तो वळून पाहतो तर मागच्या स्टुलावर एक वृद्ध गृहस्थ बसले होते. बाबा, तुम्हीही तर थंडीमध्ये बाहेर? तेव्हा ते हसत म्हणाले, मी एकटाच आहे, घर नाही, संसार नाही, पण तू मात्र लग्न झालेला वाटतोस रे बेटा. अहो बाबा, बायको ना, अहो बायको घरात जगूच देत नाही हो. सतत भांडण, सतत कुरकुर. अहो घरात राहावं तरी कसं? आयुष्य नरक केलंय तिनं. तेव्हा त्या वृद्धाने हळूहळू बोलायला सुरुवात केली. अरे पोरा, बायको जगू देत नाही म्हणतोस तू, पण तुला खरं सांगू, बायकोच आयुष्य असते रे. गेली आठ वर्ष झाली माझ्या बायकोला जाऊन. जिवंत असताना तिचं कधी कौतुक केलं नाही, आणि बघ ना आता विसरताच येत नाही. घर ओसाड वाटतं रे. मुलं आपापल्या कामात आहेत, पैसा आहे, मोठं घर आहे, सगळं आहे रे, पण तिच्याशिवाय काही सजीव वाटत नाही. सतत कुठंतरी भटकत राहतो, काही चांगलं वाटत नाही. तिच्या जाण्यानंतरच कळलं रे, ती माझ्या आयुष्याची नस नव्हे, धडपड होती. पण तू तर तरुण आहेस रे, जा घरी, आनंदात जग, समजून घे तू. नाहीतर माझ्यासारखा उशीर झाल्यावर फक्त पश्चाताप होतो रे. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते आणि एकाकी दुःख शांतपणे ओसंडून वाहत होतं. त्यानं चहाचं पैसे दिलं, वृद्धाकडे शेवटची नजर टाकली आणि एका क्षणाचाही विलंब न करता तो घरी वळला. लांबूनच तिला पाहिलं, डोळं पाणावलेलं. काजीनं दरवाजात उभी होती. कुठं गेला होतास? हा, जॅकेटही नाही घातलंस, थंडी लागते ना तुम्हाला? तो हसून म्हणाला. आणि तू सुद्धा स्वेटर घालायचं भान नाही तुला? बाहेर दरवाजात उभी राहिलीस तू.
क्षणभरासाठी दोघांनी एकमेकांच्या डोळ्यात बघितलं आणि त्यांचं प्रेम त्यात स्पष्ट वाचता आलं. श्रोते हो, कधी कधी आपण अशा चुका करत राहतो आयुष्यात. कधी पत्नीवर रागावतो तर कधी आई वडील, कधी भाऊ बहीण, मित्र यांच्यावरही राग काढतो, जो केवळ आपल्यालाच नव्हे तर त्यांनाही दुखावतो. श्रोते हो, जीवन खूप छोटं आहे. कुठं माफ करा म्हणावं लागेल तर कुठं माफ केलं असं म्हणावं लागेल. पण एकदा श्रोते हो, हसून प्रेमानं माणुसकीनं आयुष्य जगून जावं. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम, वो फिर नहीं आते, नहीं आते.